नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रेमाची गोष्ट मालिकेचे रिव्ह्यू पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की खूप भयंकर असे नवनवीन ट्विस्ट मालिकेत येताना दिसतात आणि सावनीचा मात्र आता पत्ता कट होताना दिसणार आहे. तिच्या सगळ्या मर्यादा तिने ओलांडल्याने चांगलीशी मुक्ता आणि सागर मिळून बदला घेताना दिसणार आहे. परंतु इथे आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की मस्तपैकी घरात पार्टी चालू असते. सईचा जो काही राग आहे फायनली गेलेला असतो. घरातलेही खूप आनंदात असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून मस्त आईस्क्रीम वगैरे आणले असते. चेस करून ते आईस्क्रीम वगैरे खात असतात. तेव्हा ही मुक्ता बोलते, हिची दुसऱ्यांदा ही आईस्क्रीम आहे, याआधी तिने आईस्क्रीम खाल्ली काय? हो, मागाशी एक ऑफिसमध्ये आईस्क्रीम झाली, सगळं काय ठीक झालं ना, त्यासाठी खाल्ली आणि आता पण खाते. तेव्हा सई आईस्क्रीम जास्त खाऊ नको असंही मुक्ता बोलताना दिसते. पण जाऊ दे, आजचे दिवस काय हरकत नाही असं बोलताना दिसते आणि सगळेजण इथे खूप खुश असतात. फायनली ठीकठाक असतं. परंतु सागरवर जे आरोप लावले ते मात्र काढायचे असतात, त्या विचारात हे असते. आणि मग ही इंद्रा खूप thank you बोलते, आज तुझ्यामुळे हेच दिवस पाहायला भेटतो, तू नसते तर काय झालं होतं ना कळलं नसतं. तेव्हा ही मुक्ता बोलते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, स्वामी आपल्यासोबत आहे, काळजी करण्याचं कारण नाही, आता सगळं काही ठीक होईल. आणि ते नंतर बोलतात की अरे संक्रांत उद्या खूप जोमात आपल्याला साजरा करायचा आहे, दणक्यात साजरा करायचा, पण त्याची काहीच तयारी झाली नाही, त्याचं टेन्शन आलं तेव्हा काळजी करू नको, तिळाचे लाडूच बनवायचे आहेत ना, आपण सगळे करू. लकी बोलतो मी पण मदत करेल, तुम्ही काळजी करू नका. आणि सागर आणि सई तिथून थोडं चला आपण काहीतरी स्पेशल व्यक्ती सईला दाखवायचं म्हणते आणि मग सई सागर त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जाताना दिसते. मुक्ता हो दाखव बोलते आणि मग त्यामुळे ते गेले असतात. आणि ते काळजी करू नका, आपण सगळं मिळून करू, मी तिळाचे लाडू वळून ठेवतो, तुम्ही बाकीच्या काही गोष्टी करा आणि हा लकी पण मदत करतो बोलतो. आणि ही मग या ठिकाणी मुक्ता बोलते की त्याच्यात खारीक थोडी मिळून ठेवू, कारण लकी स्वातीताई आणि या सागरच्या पोटात सईच्या पोटात पण काही पौष्टिक जायला पाहिजे. आणि हे लकी ऐकत असतो, तू काय ऐकतो रे असं बोलताना दिसतं. आणि आता सावनी तुझे लई लाड झाले, ते आमचे संक्रांत साजरी करणार, पण तुझ्यावर खूप मोठी संक्रांत येणार आहे, लक्षात ठेव असं बोलून या ठिकाणी मुक्ता विचार करताना दिसते. आणि दुसऱ्या ठिकाणी बेडरूममध्येही मेघा बसलेली असते, मोबाईलमध्ये बघत असते आणि काही गोष्टींचा विचार करत असते. परंतु तिथे नोकर येतो आणि कपडे वगैरे हे करत असताना साहेबांच्या खिशात हे सापडलं असं बोलताना दिसतं. आणि हे सगळं मेघा बघते, सगळं डिटेल वाचते. तर ते हॉटेलचं कोणतं तरी बिल असतं आणि त्यानंतर लक्षात येतं की ही सावनी कुठल्या तरी हॉटेलला राहते आणि हेच त्यांच्याच हॉटेलचं बिल असू शकतं असं ते विचार करते आणि थोडीशी भडकताना दिसते. हे दोघं परत एकत्र आले काय, त्यांनी सागरला परत बरबाद करण्याचा विचार केला की काय असं ते विचार करताना दिसते. तेवढा हर्षवर्धन सुद्धा तिकडे येतो. हे सगळं काय अजून तुम्ही सावनीशी भेटता, त्यांच्याशी बोलतात, हे हॉटेलचं सगळं बिल तुम्ही ते यांना का पेड केले, तुमचं काय चाललंय असं बरेच प्रश्न विचारताना दिसतात. तेव्हा हो, मी बिल पेड केलेत, हो सगळं मी केलं आहे, सावनीला भेटायला गेलो असं हर्षदा बोलतो. पण तुला काय करायचं, तू काय एवढी जेलस होती, तू काय माझी बायको आहे का? जेलस माय फूट. या ठिकाणी ही मिका बोलताना दिसते. पण तू हे सगळं का करतोय? त्या नालायक सावनीशी तू परत हात मिळवणी केली फक्त कायसाठी? सागरला आणि मुक्ताला बरबाद करण्यासाठी? मला काही कळत नाही असं तुला वाटतं काय? मला सगळं माहिती आहे. आणि त्यानंतर ती एक व्हिडिओ दाखवते, हे सगळं मीडियामध्ये मी पाहिलं आणि या सगळ्या गोष्टींसाठी तू हे सगळं सावनीशी हात मिळवणी केली आणि तिचे बिल पेड करतोय आणि सगळ्या गोष्टी करतो ना, हे मला चांगलं माहिती आहे. पण तसं करू नको. तेव्हा हो, मी त्यासाठीच केलं, सावनीशी हात मिळवून केलं, सगळ्या गोष्टी केलं, तुला जे काय करायचं ते कर आणि तू काय करशील मला सांग ना. तर ही मी काय बोलत नाही, नाही नाही बोल ना काय करशील. तर मी काय करणार नाही असं बोलताना दिसते. परंतु तू ज्याच्याशी पंगा घेतलाय ना तो सागर कोले आहे आणि त्याची बायको तो त्याची बायको माझी बहीण मुक्ता कोले आहे. आता ती काय तुला सोडणार नाही, त्यामुळे अजूनही वेळ आहे. एक बायको म्हणून सांगते, याच्यातून माघार घे, या भानगडीत पडू नको. तेव्हा तुला काय एवढी काळजी, एक बायको म्हणून मी तुला सांगते ना, परत म्हणू नको की मी तुला याविषयी सांगितलं नाही, परत या ठिकाणी चिडशील म्हणून मी आधीच सांगते, याच्यातून मागे नाही तर तुला खूप महागात पडेल असं ती धमकवताना एक प्रकारे दिसते. दुसरीकडे ते मुक्ता संक्रांतीमध्ये खूप छान वगैरे तयार होताना दिसते आणि आनंद दिसते, तरी इथे काहीतरी राहिले असं तिला वाटत दिसतं. तेव्हा सागर येतो आणि गजरा गाताना दिसतो. आता तो पूर्ण छान दिसते आणि खूप कौतुक करताना हा सागर मुक्ताचा आपल्याला दिसतोय. मग छानपैकी गजरा त्या ठिकाणी सागर तिला घालताना दिसतोय आणि खूप काही रोमॅन्टिक गोष्टी या ठिकाणी बोलताना दिसतात. तेव्हा मुक्ता मला गडबड आहे, मला काम करायचे, चला जाऊ द्या असं बोलताना दिसतो. तेव्हा तो बोलतो खरंच मला कल्पनाही वाटत नाही की तुम्ही माझे बायको आहात, एवढी सुंदर आणि एवढी छान आणि कुणी मला बायको भेटली आणि बरंच माझं कर्तव्य आहे आणि बरंच तो कौतुक करताना दिसतं. अशी बायको मला आधी का नाही भेटली, आधी भेटली असते तर ही सावनी माझ्या आयुष्यात आलीच नसते. ही कुठून आली तू? अहो तुम्ही विसरलात का, मी समोर एकशे एकला राहायचे आणि सारखं सारखं मला भांडायचे आणि हे सगळे हास्य मजाक करताना दिसतात आणि छानपैकी रोमॅन्टिक या गप्पाही मारताना दिसतात. आणि thank you so much माझ्या आयुष्यात आल्यापासून, तुम्ही आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्य बदलून गेलं आणि सगळं काही चांगलं आहे. फक्त एकदा आदित्य आलं की मला काही टेन्शन राहणार नाही. तेवढ्यात इथे आपल्याला सईसुद्धा येताना दिसते आणि हे थोडेसे लांब होतात. चला चला तुमचा रोमांस पण झाला, चला आ आई जी बोलवते म्हणजे इंद्रा बोलवते, खूप महत्त्वाचं काम आहे, लाडू वगैरे सगळ्या गोष्टी आणि बाकी तयारी करायची असं या ठिकाणी दिसतोय. मग सागर काय बोलत नाही आणि ही मुक्ता तिकडे आपल्याला त्या सगळ्या गोष्टीसाठी जाताना आपल्याला दिसत आहे.
आणि मग दुसऱ्या ठिकाणी हर्षवर्धन थोडा टेन्शनमध्ये असतो की मी का ज्या काही गोष्टी बोलली ना त्याचा. आणि सावनी मात्र इथे आता पुढे अजून काय करायचं ते त्याच्या भ्रमात असते. आता सागर संपला, आता सगळं माझ्या मनासारखं होईल. हे आदित्य तर सोड, आदित्यच्या नावाखाली खूप पैसा बक्कळ त्याच्याकडून कमवायचा आहे या ते विचारत असते. आणि म्हणून ती त्या ठिकाणी वकिलाला बोलून घेते आणि सगळ्या गोष्टी सविस्तर सांगते. यापुढे आता माझ्याकडे खूप प्लॅन प्लॅन आहेत, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तेव्हा वकील सांगतो की मी या या गोष्टी त्याच्यात नमूद केल्यात, एक लाख महिना खर्च आणि पाच कोटी खर्च हा सगळा त्याच्यात मेन्शन केला आहे. असं ते अजून बऱ्याच गोष्टी सांगतो जे सागरकडून आपल्याला मिळू शकतं. तुमची काही स्ट्रॉंग आहे, आता मी बिंदास लढू शकतो, टेन्शन घेऊ नका असं तो आश्वासन देतो आणि दुसरं. परंतु मी काय एवढे आलतू फालतू वाटले का एवढीच्यासाठी लग्नानंतर, परंतु तुझी सगळी कसर आहे ना ती मला आता भरून काढायची आणि त्याच्यामुळे महिन्याचं पाच लाख त्याच्यामध्ये लिहा आणि मला पंचवीस कोटी पाहिजे असं त्याच्यात लिहायचं सांगताना ही सावनी वकिलाला दिसते. वकिलाला हे सगळं ऐकून खूप मोठा धक्का बसताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि मग दुसरीकडे इथे संक्रांतीचा दिवस आलेला असतो, सगळी सकाळपासून या ठिकाणी तयारी चालू असते, सगळे छानपैकी नटलेले असतात. इथे हे सई पण खूप छान नटले असते, खूप छान दिसत होते, लक्की सगळं तयार असतात. पूजा वगैरे या ठिकाणी आपल्याला हे सगळे करताना दिसतात. परंतु यानंतर मात्र पूजा वगैरे झाल्यानंतर तिळगुळ वगैरे सगळे एकमेकांना देताना दिसत आहेत आणि सईलाही देताना दिसतात. तिळगुळ ह्या गोड गोड बोल आणि ही सई पण गोड बोलताना कायम गोड बोलू, सगळे आनंदात राहू, सगळंच इथे बोलताना दिसतात. आपल्या आयुष्यात आता कोणतंच संकट राहणार नाही आणि आता ज्यांनी आपल्या आवर संकट आणण्याचा प्रयत्न केला त्यांच्यात आपण संक्रांत आणू असंही मुक्ता विचार करताना दिसतात. आता या सावनीला सोडणार नाही, तिचे खूप बिल झाले, तिने आतापर्यंत जे काही केले ना ते खूप झालं, आता तिच्यावरच मी चांगली संक्रांत आणणार आहे असं ते विचार करताना दिसते. आणि छानपैकी हा लकी पतंग वगैरे घेऊन येतो, पतंग वगैरे आपल्याला उडवायचं आहे, एन्जॉय करायचं आहे, मस्त मजा करायची असं बोलताना दिसताना हे सगळे सई आणि लकी वगैरे पतंग उडून तिथे जाताना दिसतात आणि मजासुद्धा करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. परंतु या ठिकाणी एक प्लॅन करते ही मुक्ता, एक काहीतरी आणते आणि बघ हे आपल्या प्लॅनचा हिस्सा आहे, याच्यानुसार सावनीचं भांडं फोडायचं आणि त्याच्यामुळे ही सावनी उघडकीस पडेल, तिचं सगळं सत्य जगासमोर येईल. आणि मग या ठिकाणी येणाऱ्या भागामध्ये ही मुक्ता असं काही करते ना की ज्याच्यामुळे या सावनीचा खूप गैरसमज होतो. या हर्षवर्धनने सगळं काही सांगितलं खरं सावनीचं रूप असं तिला वाटतं आणि तू हे सगळं सांगायची काय गरज होती का, मी हे सगळं खोटं नाटं एवढं केलं, सगळ्या गोष्टी आप मी केले, प्रयत्न केले, सागरला अडकवण्याचा मी प्रयत्न केला, पण तू सगळं बोलला आणि फिसकटवलं असं प्रचंड चिडून ही सावनी बोलताना दिसते. पण तो प्रत्यक्षात समोर मात्र जेव्हा वळतो तेव्हा त्या ठिकाणी सागर असतो आणि आता यांनाही सगळं कळले असं मुक्ता तिकडून येते आणि मीडियाला घेऊन येते आणि मग या सावनीचं सगळं सत्य मुक्ताने या ठिकाणी बाहेर आणलेलं असतं. त्याच्यामुळे या ठिकाणी सावनी प्रचंड या ठिकाणी आपल्याला घाबरताना दिसते. आता तुला सोडणार नाही असं बोलताना दिसते. तेव्हा ही बोलते प्लीज आदित्यला माझ्यापासून लांब करू नको, तो एकटाच माझ्यापाशी आहे. आता तुझे खेळ संपले, आता आपण कोर्टात भेटूया, तुला काय सोडणारच नाही असं बोलताना हे मुक्ता सगळ्यांसमोर तिथून निघून जाताना दिसते. सावनी मात्र या ठिकाणी आपल्याला खूप टेन्शनमध्ये आलेली आपल्याला दिसत आहे. त्यामुळं आता पाहू मालिकेत आता येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे रूप पाहण्यासाठी तुम्ही माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.